भोसले आणि पंकज भोसले मित्रसमूह आयोजित समस्त ग्रामस्थ एकसळकरांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आजचं एक आझाद एक बैल एक दुसरा एक बैल मैदान या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानामध्ये या ठिकाणी एकूण चौऱ्याहत्तर गट आले, त्यामध्ये चाळीस गट हे आदत दुशाचे झाले आणि चौतीस गट या ठिकाणी आदतचे झाले. त्यामध्ये पाच सेमी दुशाचे झाले, चार सेमी आदतचे झाले, असे एकूण नऊ सेमी झाले. त्याचबरोबर या ठिकाणी दोघांचा एकत्र फायनल फेरा संपन्न झाला आणि दोन नंबरला उतरलेल्या गाड्यांचा या ठिकाणी क्वार्टर फायनल या ठिकाणी संपन्न झाला. सुंदर अशा मैदानामध्ये या ठिकाणी सकाळपासून लाईव्ह प्रेक्षेपण T three live YouTube channel Pawan Seth Yadav Veravale, त्याचबरोबर आमचे सहकारी निसर्गाची ना युट्यूब चॅनल अमोल सेठ मोठे यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आलं होतं. त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. त्याचबरोबर सुंदर अशा मैदानाचे झेंडापंच प्रवीण फौजी अंगापूर आणि सुनील मुळीक मुळीकवाडी यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून अभिनंदन. त्याचबरोबर या ठिकाणी मला या ठिकाणी लेखनिक म्हणून या ठिकाणी लाभले विकी साळुंखे कुमठेकर, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून अभिनंदन. सुंदर अशा मैदानाचा या ठिकाणी फायनलचा फेरा या फायनलचा फेरा या ठिकाणी संपन्न झाला. त्या फायनलच्या फेराचा या ठिकाणी निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. सुंदर अशा मैदानामध्ये नऊ नंबरचा मान पटकावला. नवव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक नऊ वरून धावली गाडी महाकाली प्रसन्न रोहन फौजी एकसळ प्राप्ती राजेश जलदाळे चॉकलेट आणि भीमा ही गाडी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी नवव्या क्रमांकाची मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पळाली. हिंदकेसरी चॉकलेट फॅन्स क्लब वेळेकामती किशोर शेठ चव्हाण यांचा चॉकलेट आणि त्याच्याबरोबर पळाला ओळी भूमी पवार अनमलवाडीकरांचा भीमा. भीमा आणि चॉकलेट आजच्या मैदानामध्ये नवव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरलेली गाडी आठ नंबरचे मानकरी ठरलेली तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळाबाबा प्रसन्न डबल हिंद केसरी माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. संजय सरगर गिरवीकरांचा माऊली आणि त्याच्याबरोबर पळाला शिवराज गणेश शिंदे मुरुमकरांचा वीर. वीर आणि माऊली आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सात नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावली गाडी खंडोबा प्रसन्न नाना ड्रायव्हर कासारवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
हे बैल कोणाची पळालेली इथं? कुठं?
आजच्या मैदानामध्ये सहा नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मान मान सहाव्या क्रमांकाचे या ठिकाणी मानकरी ठरले. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी श्रीराम उद्योग समूह सासरवे जानवा प्रसन्न डॉक्टर संजय मोकाशी कटपा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. श्रीराम उद्योग समोर सासुर्वे जानवाय प्रसन्न डॉक्टर जानवाय प्रसन्न डॉक्टर संजय मोकाशी कटपळ यांचा घरचा साज बाळ्या आणि राजा हे आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. दोन गाड्यांच्या दाटीदाटीची लढत झाली. त्यामध्ये चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी या ठिकाणी गाडी पात्र झाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी तन्मय दत्तात्रय भोसले एकसळ कुमारी कार्तिकी अप्पासेठ वावर बांडेवाडी खेड शिवापूर आणि तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी गजानन प्रसन्न सिद्धेश सूरज गरुड सानवी निरंजन गरुड शिवांजली चंद्र चंद्रकांत भालेकर जैतापूर या दोन गाड्यांना या ठिकाणी चौथा आणि पाचवा नंबर सामना दिलेला आहे. त्यामध्ये तीन नंबर तासावरती गाडी पळाली कुमारी कार्तिक अप्पासेठ वावर बांडेवाडी खेड शिवापूर वरद प्रवीण कंसे अंगापूर आणि दिनेश राजेंद्र निकम जाम यांचा तेजा आणि त्याच्याबरोबर पळाला सय्यद सर मधवापूर वाडीकरांचा बदा. बदाम आणि तेजा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ आणि पंचम क्रमांकाचे मानकरी. त्याचबरोबर गजानन प्रसन्न सिद्धेश सूरज गरुड सानवी निरंजन गरुड संगमवाडी यांचा या ठिकाणी शिव शिवा आणि त्याच्याबरोबर पळाला स्वास्तिक ग्रुप नुने हनुमान नगरकरांचा स्वास्तिक. स्वास्तिक आणि शिवाच्या मैदानामध्ये चतुर्थ आणि पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर असा या ठिकाणी परत एकदा दोन गाड्यांमध्ये अटीतटीची लढत झाली. त्याच्यामध्ये या ठिकाणी तिसऱ्या आणि दुसऱ्या क्रमांकाला या ठिकाणी सामना निकाल दिला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी भैरव प्रसन्न नैतिक जाधव जे आणि तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी करंजवाय प्रसन्न गायकर ग्रुप करंजावडे पनवेल या दोन गाड्यांना या ठिकाणी दुसरा आणि तिसरा नंबर या ठिकाणी विभागून देण्यात येणार आहे. त्यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच होती भैरव प्रसन्न नैतिक अनिकेत जाधव जिहेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. संदेश बाबा भोसले एकसळ सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव मामाबाजी जुगलबंदी शिवतर आणि अमित पवार पवारवाडीकरांचा या ठिकाणी सर्जा आणि तिच्याबरोबर पळाला पप्पू गाडगे विशाल गाडगे सातारकरांचा हरण्या आणि तास क्रमांक सात वरून गाडी धावलेली गाडी करंजवाडी प्रसन्न गायकर ग्रुप करंजावडे पनवेल प्रशांत मोरे खेड नांदगीकरांचा गुगली आणि त्याच्याबरोबर पळाला तुळजाभवानी प्रसन्न जयेश अभिरवैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा बाजा. बाजा आणि गुगली आणि हरण्या आणि सर्जा आजच्या मैदानामध्ये दोन आणि तीन नंबरचे मानकरी ठरले. आणि आजच्या या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी तीर्था सागर कुर्णे आंबेदरे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली वरद जंजर कंपनी विसापूरकरांचा गारचा साथ वादळ आणि त्याच्याबरोबर पळाला कार्तिक. याच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. सर्व विविध बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.